तुला कुठे यायचंय?
तुला कुठं जायचंय? तिकडं कुठं
कुठं जायचंय तिकडं वर?
वर जायचंय घरात?
हवेत ढगात जायचंय?
पत्र्यावर जायचंय? काय लहान धर, घाल चप्पल, चल
कुठं जायचंय? चल चप्पल घाल, शाळेत जायचं आपल्याला.
शाळेत जायचंय, चल चल. कुठं मीटिंगला
मीटिंगला? मग मी शाळेतच चाललो मीटिंगला, चल ना.
चल, शाळेत मीटिंग आहे तुमच्या, चल बोलावले मॅडमनी, चल.
मॅडमनी बोलावलं, चल लवकर. यायचे का नाही तुला?
काय म्हणतोय, चल.
हम्म मी जाऊ का?
मग तू कधी जाणार?
मग मी तसंच जाणार आहे भोर आजीला भेटायला. चाललो मी, तुला नाही नेणार आजीला भेटायला लिमगावला.
चल मग आपल्या लिमगावला जायचंय, मीटिंग वरून आली आहो, चल घाल चप्पल, चल.
तुला यायचं ना लिमगावला आजीला भेटाय, मग चल. हम्म
पहिलं मीटिंगला जायचं, शाळेत जायचं. तू मी मी काय सांगते तू नीट ऐक. अरे बाबा गोंड्या, तुला मी काय सांगते तू ऐक.
दप्तर नाही यायचं, तसंच जायचं शाळेत, चल.
तसंच जायचं, बॅग नको नेऊ, स्कूल बॅग इथंच राहू दे, तूच जा एकटी. मीटिंगला जायचंय पप्पांना. तुला नाही जायचं शाळेत आज? घाल ना नीट पायी,
मला पप्पा मी आधी आधीला बद्दल जाणार नाही.
नंतर जायचंय
आजीला भेटाय नंतर जायचं, पहिले शाळेत जायचंय.
नको नको ना.
मीटिंगला.
मी चाललो मग, हे बघ मी तसंच जाणार आहे मग, मीटिंगवरून जाणार मी आजीला भेटायला, तुला नाही नेणार मग.
जा पटकन, मग विनीत दादाला नेतीन बर का.
यायचंय का नाही? जाऊ का मग?
नको. हा हा.
मग चल.
जा, आजीला भेटायला चाललेत, जा.
कुठं जाऊ?
हम्म हम्म ते काकांची गाडी न्यायची, आपली गाडी पंक्चर आहे ना.
हम्म
जा जा लवकर.
चल.
हम्म जा.
हम्म
कुठे
हम्म चल
ते काका तिकडे आहेत शाळेजवळ, अजित काकांची गाडी न्यायची, जा. आर्यन दादाच्या पप्पांची.
चल तिकडं पाय पाय जायचं आता, चला. हम्म चला.
कुठे चालली तू?
आजीला भेटायला.
आजीला भेटाय असं पाय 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 आजीला भेटाय जायचं.
आजी गाडी काय
ही गाडी नाही, चल तिकडं आता शाळेकडं, शाळेकडं जायचं आणि मग आपल्याला जायचंय.
नाही. बघ बघ, डब्बा पडून लागत,
कोणाला ऊन लागत?
डब्बा पडून लागत,
देव बाप्पाला त्या झाकून ठेवलाय बाप्पा बाई. इकडून चल, गाडी येते इकडून चल.
बापाला ऊन लागत.
हम्म.
हा त्यांनी.
केलं बंद बापाला
हा का? कोणी बंद केलं बाप्पाला?
लोकांनी.
लोकांनी. चला चला. कोण हाक मारतो होत तुला? कोण हाक मारते? मंगल आत्ती. पळा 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 पळा, शाळेत जायचं. बुबू पण आला बघ शाळेत, आहे का?
उद्या मग चालेल.
हा चल, बुबू आलाय, चल इकडून. हाक मार त्याला,
You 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 you.
बोलव त्याला, म्हणा चल शाळेत.
चल खाली चल.
जोरात हाक मार त्याला. चल
डोंगर चल डोंगर डोंगर चल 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 चल.
चला शाळेत चला आता. आहे बघ आली शाळा. चल, कुठे चप्पल काढायची आता? चल इकडे चप्पल काढ. इथं इथं चप्पल काढ, चप्पल काढ इथं खाली चप्पल काढ इकडं
खाली.
काढ इथं चप्पल काढ लवकर पटकनी. तसं काढत्यात का? हाताने काढ, काढ लवकर. हम्म अगं ते पट्टा काढ ना चप्पलाचा, पट्टा काढ, पट्टा काढ पटकनी.
आ आ
हा तो पण काढ. हा अंग असं. हम्म चल काढ पट्टा.
माहिती का काय होतं?
काय जिप्पी शिव आता.
जिप्पीची.
हम्म चला. कुठं चालली तू? तिकडं कुठं चालली?
मग
जा जा तिकडे जाऊन बस शाळेत.
तुम्ही इकडे जाऊ.
मी हा इथंच आहे, मी हा इथंच आहे, मी इथंच आहे बाई.
तुम्ही
चाल. हम्म चला, तुमचा विद्यार्थी आलेला आहे. विद्यार्थ्याला शाळेत बसून घ्या. चला लवकर बस. आज दप्तर नाही आणलं बरं का आमच्या विद्या तुमच्या विद्यार्थ्यांनी. बस तिथं बसा, बसा शाळेत. चला बसा, खाली बसा. टक टक तिच्याकडून पाठी घे, दीदीकडून पाठी घे. घे घे. ए तिला शिकव बरं का एक दोन. बस बस, मी इथं बाजूला आहे हा, शिवदीदीच्या शाळेत आहे हा. मग जाताना आपण जावा मीटिंग झाल्यावर. तवर तू एक दोन लिही. मी इथं शाळेत चाललोय.
घ्या चला, बस येऊन घ्या पटपट, घसरपट्ट्या टाकायला तुमची.
काय काय झालं?
काय मी तुला काय बसायचं?
हा तुला नाही बसायचं शाळेत? नाही बसायचं?
काय झालं? किती मुलं आहेत बघ ना.
घाल चप्पल, घाल चप्पल घाल.
काय झालं आज? काय झालं? मूड नाही आज बसायचा.
हम्म चप्पल घाल
ते तुम्ही आले मग बहुतेक. नाही तर जरा थोडं हे केलं का बसते चांगली.
घाल सावलीत पटकन चप्पल घाल. चल जायचं घरी. तिकडं सावलीत बस, आतमध्ये आतमध्ये बस.
कार्तिक, कार्तिक, अय कार्तिक, बाहेर ये. एवढं चपला व्यवस्थित स्टँडला.
चला लवकर पटकनी घाल ते, ते पायात घाल. चल बूट. हम्म हम्म चल बाय कर त्यांना, बाय कर. हां चला म्हणा, झाली आज आमची शाळा संपली आता लगेच पाच मिनिटात. चला घरी. चपला खाली लाव. हा खाली लाव रे. हम्म, चला. तू शाळेत का नाही बसली? हा शाळेत का नाही बसली?
ते कोणी सांगितलं?
काय काय ते
ते ते कोणी सांगितलं?
तोच सांडवले. चल चल घरात आता. शाळेत नाही जायचं, काय नाही, नुसतं इकडं तिकडं फिरायचं.
मम्मी.
कुठे मम्मी?
मम्मी.
कुठे मम्मी? चल चौक तिकडे. कोणी बघ बरं तिकडं, कोण भांडी धुतते? हं? भाकर.
हे.
कुठे गेलते?
कुठे गेलती?
शाळेत गेलते का मीटिंगला?
मग तुला घेते.
आ
तुला
कुठं?
तुला घेते.
तिथं काय करती?
हं?
तिथं काय करती?
बघते.
लपून बसली काय?
भा करते भा.
मला भो करायला.
मीटिंगला गेलती आता. मोठी मॅडम आहे, मीटिंगला गेलती.
झाली का मीटिंग मग? बुवा
हा हा.
चला.
आता
टी एच आर नाही आणला तुम्ही?
हा, घरात लपते मी, घरात लपते.
टी एच आर नाही आणला?
टी एच आरला ती एक मॅडम नाही.
मेसेज केला नाही आणला टी एच आर.
मम्मी, मला शाळेत.
चल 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 चल.